चवीला कडू असणाऱ्या या छोट्या छोट्या मेथी दाण्यांमध्ये असंख्य असे आश्चर्यकारक फायदे आहेत. शेकडो वर्षांपासून अनेक आजारांवर उपाय म्हणून हे मेथी दाणे हमखास वापरले जातात, कारण मेथी दाण्यांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी हे गुण असल्यामुळे अनेक आजारांपासून दूर ठेवण्याचे काम हे मेथी दाणे करत असतात. पण याच मेथी दाण्यांना हे असे छान अंकुरित करून असे जर मोड आणले आणि त्यापासून जर ही अशी उसळ तयार केली तर किती फायदेशीर आहे. चला आपण याची साधी, सोपी आणि अचूक कृती पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हे मेथी दाणे आपण स्वच्छ एक ते दोन पाण्यामध्ये धुवायचे. ज्या अंदाजाने तुम्हाला उसळ करायची आहे त्या अंदाजाने तुम्ही एखाद्या छोट्या वाटीने एखादी वाटी जरी घातले तरीही चालेल. मी स्वच्छ धुवून एक चार ते पाच तास फक्त भिजायला ठेवायचे. फार वेळ भिजण्यासाठी लागत नाही. मेथी दाणे अगदी चार तासामध्ये सुद्धा आरामात भिजतात, कारण अगदी दाणे ते खूप लहान लहान असतात. आता या मेथी दाण्यांमधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, कारण मेथी दाण्यांचं पाणी हे उपाशी पोटी पिण्याचा सल्ला आयुर्वेदिक डॉक्टरांकडून हमखास देण्यात येतो. मी सगळं हे मेथी दाण्यांचं पाणी काढून घेतलं आणि चाळणीमध्ये ही मेथी अशी ठेवलेली आहे. या पाण्यामध्ये ना सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, calcium, vitamin C, vitamin D हे गुणधर्म असल्यामुळे हे पाणी उपाशी पोटी प्या किंवा मग केसांना लावलं तरी केसांची वाढ खूप छान होते. आता आपल्याला हे असं बघा, जास्तीचं पाणी जे सगळं होतं हे चाळणीमध्ये असे मेथीदाणे ठेवल्यामुळे सगळं पाणी निघून गेलं. आता आपण या मेथीदाण्यांना मोड आणण्यासाठी काय करायचं ते पाहूयात. एखादं सुती आणि ओलसर कापड घ्यायचं. मी हे कापड थोडंसं ओलं करून आणि मग पिळून घेतलेलं आहे. असंच शक्यतोवर घ्यायचं आणि सुती कापड घ्यायचं, म्हणजे मोड अगदी पटकन येतात. त्यानंतर यामध्ये जे मेथीचे दाणे होते ते घालायचे आणि याची अशी एक पुरचुंडी तयार करायची आहे. हे असे एखाद्या सुती आणि ओलसर कापडामध्ये बांधलं ना की अगदी छान मस्त मोड येतात. अगदी अजिबात कुठलेही कडधान्य चिवट चिकट होत नाही. आणि यावर झाकण ठेवायचं, पण मात्र थोडीशी अशी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे हवा खेळती राहते आणि मोडही खूप छान येतात. कुठलंही कडधान्य चिकट होत नाही किंवा त्याला कुबट वास येत नाही. साधारण बघा अठरा ते वीस तास हे मोड येण्यासाठी लागतात किंवा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. हे सगळे आता मेथी दाण्यांना छान असे मोड आलेले आहेत, हे अंकुरित झालेले आहेत. आता यापासून आपण उसळ तयार करूया. इथे मी साधारण दोन टेबलस्पून इतकं तेल गरम केलं. यामध्ये भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. तुम्हाला जितकं हवं तेवढं तुम्ही कमी अधिक प्रमाण करू शकता. बाळंतीणबाईसाठी जर तुम्ही ही भाजी करणार असाल ना तर लसणाचं प्रमाण हमखास जास्तच घालायचं. बरं, इथे मी एक हिरवी मिरची घातलेली आहे, पण बाळंतीणबाईसाठी करायचं असेल तर हिरवी मिरची टाळा, त्याऐवजी तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता. एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक तो सुद्धा मी चिरून घातलेला आहे. आता लसूण आपल्याला जास्त प्रमाणात घालायचं, या भाजीमध्ये लसणाचा स्वाद खूप छान लागतो आणि बाळंतिणीसाठी असेल तर नक्कीच जास्त घाला. पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी जे पूर्ण भाजीला लागणार आहे ते सगळंच मीठ आता इथे घातलेलं आहे आणि कांद्यामध्ये घातलं ना की कांदा पटकन मऊसूद शिजतो, त्यामुळे आपल्याला या स्टेजला मीठ घालून घ्यायचं आहे. एकदा कांदा चांगला मऊसूद शिजायला हवा, गॅस लहानच ठेवायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टोमॅटो आणि पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं मी अगदी बारीक चिरून घातलेली आहेत. ही मेथीची भाजी मी माझे केस बरेच गळत होते त्यामुळे मी हा उपाय म्हणून ही मेथीची भाजी करत असते, म्हणून मी कढीपत्ता अगदी बारीक चिरून घालते की जेणेकरून तो आपला खाल्ला जातो. जर आपण अखंड पानं ठेवली तर मात्र आपण ती भाजीतून बाजूला काढून टाकतो. मेथी दाण्यांची ही उसळ जेव्हापासून खायला लागली त्या त्यापासून माझं बरंच केस गळतीचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता इथे मी अगदी थोडंसं लाल तिखट घातले आणि आपला हा ब्राह्मणी गोडा मसाला आहे तो सुद्धा मी इथे पाव चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. आता यावरती आपण जी मोड आलेली मेथी आहे ती घालायची. कंबर दुखी असेल, हाडांचं दुखणं असेल, ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, ज्यांचं रक्तदाब नियंत्रणात नसतं, अशा लोकांनी सुद्धा ही मोड आलेल्या मेथीची उसळ खाणं खूपच फायदेशीर आहे. तसेच ज्यांना गॅस, अपचन, बद्धकोष्ठता यांचा त्रास होतो यांनी सुद्धा ही उसळ आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण या मेथी दाण्यांमध्ये पाचक एन्झाईम्स असल्यामुळे हे जेवण पचवण्याचं काम करतात. आता हे सगळं एकदा मिसळून घेतल्यानंतर मी असं झाकणावर पाणी ठेवलंय, गॅस लहान केलाय आणि ही उसळ चांगली शिजू देणार आहे. साधारण एक सात आठ मिनिटांमध्येच आहे ना मेथी दाणे हे लगेच शिजले जातात. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे काय होतं तर आपली भाजी अजिबात करपत नाही. छान अशी वाफेवर आपली ही उसळ तयार होते. आपण एकही थेंब पाणी घातलं नाहीये तरी सुद्धा ही उसळ अगदी मस्त होते. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर भरपूर ओलं खोबरं यामध्ये तुम्ही घालू शकता. माझ्याकडे ओलं खोबरं नाहीये म्हणून मी फक्त इथे कोथिंबीर घालणार आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून ही भाजी अप्रतिम चवीला होते, अजिबात कडू सुद्धा लागत नाही. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने नक्की करून पहा. तुमचं खरं सांगते केसांची गळती अगदीच कमी होईल, कंबरदुखीवर सुद्धा तुम्हाला खूप फायदेशीर आहे. तुम्ही ही आजची रेसिपी यापूर्वी कधी पाहिली होती का किंवा मेथीची उसळ खाल्ली आहे का? तुमच्या भागामध्ये मेथीची उसळ कुठल्या पद्धतीने करतात हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.